कोल्हापूरच्या वतीने पालकासाठी ध्येय उंच भरारी क्षितीचा पार झेप घेणाऱ्या ध्येय वेळ्यासाठी प्रेरणादायी व्याख्यानाचे आयोजन केले असता मार्गदर्शक राहुलगिरी युवा व्याख्याती बांधवांना मी धम्मदर्शी प्राचार्य यांचे सावळे आपण सर्वांनाच्याही सर्व बंधू भगिनीं आपणास नम्र विनंती की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून वेळात वेळ काढून राहुल गिरी यांचे व्याख्यान ऐका व आपल्या मुलांनासुद्धा ऐकवा फक्त व्याख्यान ऐकत असताना एका विशिष्ट चाकुरीतून विचार न करता ऐका आणि आपल्या मुलांनाही उंच भरारी घेण्याची प्रेरणा मिळेल या उद्देशाने नक्कीच ऐकवा धन्यवाद चला तर व्याख्यान संकट तुम्हाला संपवत कधीच नव्हता नसतात ज्या कोल्हापूरच्या मातीमध्ये राजर्षी शाहू छत्रपतींनी बसा आणि वारसा आम्हाला दिला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या जगाचं ज्ञानतीर्थ आहे त्या ज्ञानतीर्थाला मदत शिक्षणासाठी करण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांना राजर्षी शाहू छत्रपतींनी केलंय तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे काय होतं अरुण नरके फाउंडेशन आज कित्येक तरुणांच्या बाबतीत ती भूमिका घेत आहे शाहूंचा तो वारसा चालवतो ही कौतुकाची बाब आहे काय होतं बाबासाहेब आंबेडकरांकडे बाबासाहेब आंबेडकरांची बाबा कुठली परिस्थिती होती उमऱ्याच्या बाहेर बसावं लागायचं आमच्या विनायकजींना माहित असेल अनेकांना माहित असेल बाबासाहेब आंबेडकरांना उमऱ्याच्या बाहेर बसावं लागायचं या देशामध्ये इंग्रजांचं राज्य होतं आणि इंग्रज अधिकारी जर त्या शाळेमध्ये इन्स्पेक्शनला आले आणि पाचवीच्या वर्गातले बाबासाहेब उमऱ्याच्या बाहेर बसलेले सगळी वर्ग उमऱ्या मुलं उमऱ्याच्या हात बसलेली आणि इन्स्पेक्शनसाठी आलेले अधिकारी वर्गातल्या पोराना प्रश्न विचारायचे एकाही पोराला प्रश्नाचं उत्तर यायचं नाही उमऱ्याच्या बाहेर बसलेलं पाचवीच्या वर्गातलं हे पोरग हात करायचं प्रत्येक प्रश्नाला आणि सांगायचं सा, मी देतो साहेब उत्तर आणि अधिकारी म्हणायचे शिक्षकाला म्हणायचं हो तुमच्या शाळेची लाज या उमऱ्याच्या बाहेर बसलेल्या पोरांना राखली आत बसले एका पोराला प्रश्नाचं उत्तर येत नाही बाळा काय नाव तुझं आणि बाबासाहेब इंग्र इंग्रज अधिकाऱ्यांना सांगायचं साहेब मला भिवा म्हणतात माझं नाव भीमराव रामजी आंबेडकर आणि मग अधिकारी म्हणायचे बाळा सगळ्या प्रश्नाची उत्तरं दिलीच पण एक शेवटचा प्रश्न तुला विचारतो बाबासाहेब म्हणायचे साहेब विचारा काही हरकत नाही आणि अधिकारी म्हणायचे सांग भिवा अधिकारी म्हणायचे सांग भिवा या पृथ्वीपासून सगळ्यात दूरचा ग्रह कोणता आणि पाचवीच्या वर्गातले बाबासाहेब असे खाली मान घालायचे डोळ्यात अश्रू यायचे आणि इंग्रज अधिकाऱ्यांना सांगायचे साहेब या पृथ्वीपासून सगळ्यात दूरचा ग्रह कोणता मला माहित नाही पण माझ्यासाठी सगळ्या दूरचा ग्रह वर्गाच्या कोपऱ्यामध्ये ठेवलेला पाण्याचा माठ आहे वर्गाच्या कोपऱ्यामध्ये ठेवलेल्या पाण्याच्या माठाला हात लावायचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नव्हता इतकी परिस्थिती त्यांची बिकट होती व्यवस्थेनं परिस्थिती करून टाकली होती तरी सुद्धा स्वतःच्या काळजाचं रक्त आपल्या लेखणीला पाजत देशातल्या सर्वोत्तम विद्यापीठांमध्ये शिक्षण घेऊन स्वतःच्या त्या लेखणीच्या माध्यमातून या देशाचं संविधान निर्माण करत सर्वसामान्यांच्या हाती दिल्लीच्या तख्ताला खाली खेचून आणण्याचं सामर्थ्य बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या हातामध्ये दिलंय अरे ज्या कोलंबिया विद्यापीठात बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण घ्यावं मोठं किती होता आलं पाहिजे घे उंच भरारी मला विषय दिलाय म्हणून सांगतो उंच भरारी किती घेता आली पाहिजे भरारी घेणं म्हणजे काय आयुष्यात सर्वाधिक श्रीमंती संपत्ती कमावणं याचा अर्थ मी भरारी घेणं समजत नाही मोठं किती होता आलं पाहिजे तर बाबासाहेब आंबेडकरांच्या इतकं मोठं होता आलं पाहिजे ज्या बाबासाहेबांना उमऱ्याच्या बाहेर बसावं लागायचं शाहूंनी मदत करावी बाबासाहेब कोल्हापूर बाबासाहेब सिंब कोलंबिया विद्यापीठात शिक्षणाला जावेत आणि कोलंबिया विद्यापीठातून या देशात परत यावेत आणि बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा त्याच अमेरिकेमधल्या एखाद्या निग्रो म्हणल्या जाणाऱ्या जातीमधल्या बराक ओबामा नावाच्या पुराणं घ्यावी आणि अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष बाबासाहेबांची प्रेरणा घेऊन ते पोरग व्हावं आणि त्याच अमेरिकेमधल्या कोलंबिया विद्यापीठाच्या बाहेर वेशीवरती त्याच बराक ओबामांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं उद्घाटन व्हावं पुतळा उभा राहावा आणि त्या पुतळ्याच्या खाली शब्द लिहावेत द सिंबॉल ऑफ नॉलेज डॉक्टर भीमराव रामजे आंबेडकर जगाच्या जगाच्या ज्ञानवेशीवरती जगाच्या ज्ञानवेशीवरती उंबऱ्याच्या बाहेर बसावा लागलेल्या पोराला जगाच्या ज्ञानवेशीवरती या जगाचं ज्ञानतीर्थ म्हणून शोभावं लागावं मला वाटतं इतकं मोठं होत आलं पाहिजे इतकी उंच भरारी आम्हाला घेता आली पाहिजे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा सबस्क्राईब करा व आपल्या ग्रुपवर पाठवण्यात विसरू नका धन्यवाद धन्यवाद धन्यवाद